हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Kavitas Recipe Vloging and Information. तर आज आपण एक मिरचीचा असा चटपटीत पदार्थ बघणार आहोत. कसं उन्हाळ्यामध्ये जास्त जेवण खाल्लं जात नाही, भूक कमी लागते आणि काहीतरी चटपटीत तोंडाला चव यावं असं काहीतरी खावंसं वाटतं. तर आपण ही मिरची बनवणार आहोत dahi mirchi, त्यामुळे नक्कीच थोडीशी तोंडाची चव वाढेल आणि जेवण खायला आपल्याला म्हणजे चांगलं वाटेल दुपारचं जेवण करताना. तर आपण तो मिरचीचा प्रकार बघणार आहोत. तर चला आता तुम्हाला दाखवते. त्यासाठी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, म्हणजे लाईट कलरच्या मिरच्या घ्यायच्या शक्यतो, पोपटी कलरच्या. याच्यामध्ये थोड्या साईजने पातळ असतात ना, त्यासुद्धा येतात मार्केटमध्ये. दोन्हीपैकी कुठल्या घेतल्या तरी चालतील, म्हणजे ते तिखट कमी असतात. तर सर्वात आधी तर मी ह्या सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या आपण कट करून घेऊया. इकडे आपल्या सर्व मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत ना आपण त्या काढून घेणार आहोत, म्हणजे कसं तिखट होणार नाही जास्त. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्यांच्या बिया काढून घेऊया. तर आपण सर्व मिरच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर चला आपण dahi mirchi बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया एक चमचा. तर तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतली, त्याचबरोबर जिरे घालूया थोडेसे. मोहरी जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये थोडंसं हिंग घालून घेऊया आणि त्यानंतर आपण बिया काढून ठेवलेल्या मिरच्या याच्यामध्ये घालायच्या आणि छान तेलावर परतून घ्यायच्या आपल्याला दोन ते तीन मिनटं. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियम ठेवायची आणि छान अशा ह्या मिरच्या सर्व आपल्याला परतून घ्यायच्या सारख्या मिक्स करत. तर आता मिरच्या छान आपण परतून घेतोय. मिरच्यांना असे बघा ग्रे कलरचे डाग येईपर्यंत थोडेसे, तोपर्यंत आपल्याला अशा मिरच्या खरपूस अशा परतून घ्यायच्यात. आणि मिरच्या परतून झालेल्या आहेत आपल्या. आता ह्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये इथे मी घेतलेले अर्धा चम्मच चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचे धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि आता मसाले घाल घातल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्धा ते एक मिनटं ह्याला परतून घ्यायचं आहे. सर्व मसाले जे आहेत ते कोट झाले पाहिजेत मिरचीला, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता छान अशी मिरची परतून झाली आहे आपली. तर त्याच्यामध्ये आपण चार ते पाच चमचे पाणी घालणार आहोत.
तर पाणी घालून लगेच झाकण ठेवायचं, कारण ठसका येतो म्हणून. तर पाणी घातलं मी त्याच्यामध्ये चार पाच चमचे आणि झाकण ठेवून घेतलेलं आहे. झाकण काढ काढले आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ ॲड करून झाल्यानंतर मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे मिरचीमध्ये आणि मिरचीला आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं थोडीशी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. दोन तीन मिनटांनी आपण चेक करूया. तर पाणी बऱ्यापैकी थोडंसं कमी झालेलं आहे, असं दाटसरपणा आलेला आहे थोडासा. त्याचबरोबर आपली मिरचीसुद्धा सॉफ्ट झाली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे. तर इथे चार पाच चमचे मी दही घेतलेले आहे, थोडंसं मिक्स करून घेऊया. दही मीडियम आंबट चवीचं घेतलेलं आहे, खूप आंबट नाही किंवा गोड दहीसुद्धा घेतलेलं नाही, कारण थोडीशी आंबट टेस्ट हवी आपल्याला मिरचीची, त्यामुळे मीडियम आंबट असं दही घेतलेलं आहे. तर हे दही याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान असं गुट म्हणजे दह्याला छान मिक्स करून घेऊया, व्यवस्थित कोट होईल असं. छान दही एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा आपण ह्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत मिरचीला. आणि ही आपण आवडीनुसार थोडीशी पातळ किंवा घट्ट करू शकतो मिरची. जर थोडंसं पातळ ग्रेव्ही टाईप हवं असेल तर थोडंसं पाणी किंवा आणखीन दही थोडंसं ॲड करू शकतो आपण. तर तीन चार मिनटाने पुन्हा आपण चेक करतोय, दहीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि बघा कशी टेम्पटिंग दिसते आपली मिरची. मस्त अशी dahi mirchi रेडी झालेली आहे. नक्कीच आपल्या तोंडाची चव वाढवणार आहे दुपारच्या जेवणामध्ये. तर अशी dahi mirchi नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते. तर जेवणामध्ये साईड डिश म्हणून तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकता घरी. तर आपली dahi mirchi आहे,
तर मस्त आपली जिभेची चव वाढवणारी dahi mirchi रेडी झालेली आहे.
ही मस्त तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून तीन चार दिवसापर्यंत खाऊ शकता. माझी जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय सर्वांना.